एकसष्ट चार को नाव नंदिनी महेंद्र चव्हाण वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण वय वर्ष एकशे चोवीस वय एकशे चोवीस आता वडिलांचे डिटेल्स नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण वडिलांचे नाव श्रीनाथ चव्हाण वय त्रेचाळीस कोणी कोणाला काढले तेच कळत नाही <laughs> निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणुका ज्यावेळेला झाल्या त्यावेळेला ज्या जा निवडणुकांची जी मतदारांची यादी होती मी यादीचा काही छोटासा तपशील मी फक्त आपल्यासमोर मी वाचून दाखवणार आहे याच्याबद्दल तुम्हाला साधारणपणे मला असं वाटतं पत्रकार बोलले नाहीत मध्ये तर बरं होईल आपण कॅमेरामन जर शांत राहिलं तर बरं होईल कारण आपलं कॅमेरातनं सगळं टिपत आहे परत आपण पण बोलत आहे दोन हजार चोवीसच्या अगोदरची जी यादी आहे त्याच्यामध्ये फक्त मी काही नाब आपल्याला फक्त आपल्यासमोर मी वाचून दाखवतो म्हणजे साधारणपणे यादीमध्ये काय प्रकारचा घोळ आहे हा आपल्याला आणि महाराष्ट्राला लक्षात येईल मतदारसंघ एकशे साठ कांदिवली पूर्ण पूर्व नाव धनश्री कदम वडिलांचे नाव दीपक कदम वय वर्ष तेवीस आता नाव दीपक रघुनाथ कदम वडिलांचे नाव रघुनाथ कदम वय एकशे सतरा <laughs> मतदारसंघ एकशे एकसष्ट चारको नाव नंदिनी महेंद्र चव्हाण वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण वय वर्ष एकशे चोवीस वय एकशे चोवीस आता वडिलांचे डिटेल्स नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण वडिलांचं नाव श्रीनाथ चव्हाण वय त्रेचाळीस कोणी कोणाला काढले तेच कळत नाही विषय गंभीर हा चोवीसच्या निवडणुकीच्या अगोदरचा घड दोन हजार चोवीस नंतर त्यांनी त्यांच्या वेबसाईट वरती यादी जाहीर केली ज्याच्यामध्ये फक्त नाव आहे फोटो नाही पत्ता नाही काही नाही आणि बघ काल आम्ही जेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगाशी बोललो होतो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की नाही हे राज्य निवडणूक आयोगाकडे येतं आता राज्य निवडणूक आयोगाकडे आम्ही भेटल्यानंतर राज्य निवडणूक आयोग म्हणतो हे केंद्रीय निवडणूक आयोगाकडे येतं दोघेही प्रतिनिधी हे केंद्रीय निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी आहेत आणि महा म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांना या संपूर्ण मतदार याद्या न दाखवण्याचं याच्यात काय मिळणार तुम्हाला यात तर फक्त गोड होणार आहे आणि आत्ता आम्ही फक्त त्यांच्यासमोर एवढंच सांगितलं की या मतदार याद्या जोपर्यंत सुधारणार होत नाही तुमची सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका आता साधारणपणे आपण जर समजा महानगरपालिकेच्या किंवा के स्थानिक संरक्षण संस्थांच्या निवडणुका जर समजा आपण पाहिल्या तर गेल्या पाच वर्षामध्ये निवडणुका झालेल्या नाहीये मग जर पाच वर्ष जर समजा या निवडणुकांमध्ये गेलेली असली तर मग याद्या सुधारण्यासाठी अजून सहा महिने गेले तर काय फरक पडतो आणि मला असं वाटतं की या याद्या सुधारल्याशिवाय त्यांनी निवडणुका घेऊ नये हेच आज आम्ही त्यांना सर्वांनी सांगितलेलं आहे म्हणजे त्यांनी आता काहीतरी काल एक आमचं आमची भेट झाल्यानंतर त्यांनी एक नोटिफिकेशन काढलं आणि त्याच्यामध्ये आम्हाला राजकीय पक्षांना आठ दिवस दिले म्हणजे हे सहा सहा आठ आठ महिने काम करणार आणि राजकीय पक्षांनी आठ दिवसामध्ये सगळ्या छाननी करून द्यायची कसं शक्य <laughs> आहे आणि म्हणून तो काल जो त्यांनी काय नोटिफिकेशन काढले ते एक तर रद्द करायला आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि आज आम्ही त्यांना सांगितलेलं की या निवडणुका तुम्ही घेऊ नका उद्या ते काय याच्यावरती निर्णय करतायत हे आम्ही एक दोन दिवसात पाहू आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं सर्व राजकीय पक्ष मिळून आम्ही एका निर्णयाप्रात येऊ तो निर्णय तुम्हाला अजून दोन तीन दिवसाने सांगू <coughs> तुम्ही आधी तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो विजय जयंतरावने त्यांच्याकडे मांडलं ते पहिली गोष्ट म्हणजे ज्या वेळेला तुमच्याच चॅनलवरती तुमच्यामध्ये तुमच्या नाही चॅनलवरती ज्या वेळेला एक बातमी येते अशा अशा प्रकारच्या खोट्या यादीची आणि त्याच्यानंतर ती सहा वाजता गायब होते ती सहा वाजता गायब होते का त्याच्यावरती त्यांनी विचारलं की तुमच्याकडे कोणी तक्रार दिली काय दिली का त्या संपूर्ण किंवा त्या निवडणूक आयोगाला काहीच माहित नाही निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग ते म्हणाले की आम्हाला काहीच माहित नाही माहिती घेऊन सांगतो ते म्हणाले आम्ही माहिती घेऊन सांगतो आता प्रश्न असा आहे की त्यांच्या वेबसाईट वर गायब झाले ज्या तुमच्या चॅनलवरती दाखवल्या गेल्या मग जर समजा त्या चॅनलवरती दाखवल्यानंतर जर त्या याद्या गायब होत असतील आणि निवडणूक ती गोष्ट माहिती नसेल तर मग हे कोण करत हे कोण काढत आणि कोण घालतय हा तो प्रश्न आहे आणि ही गोष्ट त्यांना विचारली गेली त्याच्यावरती ते बोलले की आम्ही चौकशी करून सांगतो यातला एकच सगळ्यात महत्वाचा भाग असा आहे की निवडणूक यादीमध्ये खोळ आहे निवडणुकीच्या यादीतले खोळ दोन्ही राज्य आणि केंद्रीय निवडणूक आयोगातल्या प्रतिनिधींना आम्ही ते सुधारले पाहिजेत आणि ते सुधारून विरोधी पक्षाचं समाधान झालं पाहिजे सत्ताधारी पक्षाचं समाधान झालं पाहिजे कोणाचंही परंतु जे निवडणुका लढवतात मला असं वाटतं त्या राजकीय पक्षाचं समाधान झाल्याशिवाय त्यांनी निवडणुका घेऊ नयेत आणि ही अत्यंत आमची रास्त मागणी आहे याच्यात काहीच गैर नाहीये मला असं वाटतं निवडणूक आयोगाने या गोष्टींचा विचार करावा त्याच्यामध्ये इतर वेगवेगळे कायदे आणूच नाही आहे आम्ही काही क्लिष्ट काही विषय बोलतच नाही मतदार याद्या दाखवलेल्या आहेत मतदार याद्यांमध्ये बाबा घोळ आहे थांबा ना मी पण आलोय पहिला मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत आणि मतदार याद्यांमधले घोळ त्यांच्या समोर ठेवल्यानंतर मला असं वाटतं की ते आणि राजकीय पक्ष यांनी मिळून या याद्या या सुधारल्या पाहिजेत आणि याद्या सुधारूनच निवडणुकाला सामोरं गेलं पाहिजे कारण जी लोक मतदान करत आहेत मत म्हणजे जर समजा तुम्ही एक गोष्ट बघितली असेल यातला एकच फक्त महत्त्वाचा भाग सांगतो की गेल्या दोन हजार चोवीसची जी विधानसभा इलेक्शन झाली या विधानसभा निवडणुकीनंतर दोनशे बत्तीस जागा या ह्याच्या युतीच्या महायुतीच्या निवडून आल्या दोनशे बत्तीस पण या दोनशे बत्तीस जागा निवडून आल्यानंतर देखील मला असं वाटतं तुम्ही जण त्याला विकण्यास आहात संपूर्ण महाराष्ट्रात तयार होता ज्या प्रकारचा जल्लोष महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजे होता त्या प्रकारचा जल्लोष महाराष्ट्रामध्ये नव्हता हे कसलं द्योतक आहे सर्वांना धक्का बसावा म्हणजे निवडून आलेल्यांना पण धक्का बसावा पडलेला बसतोच पण निवडून आलेल्यांना पण धक्का बसावा ही कोणती निवडणूक आहे तर मला असं वाटतं की ह्या अतिशय सोपा विषय आहे या सोप्या विषयामध्ये याद्या नीट कराव्यात आणि निवडणुकाला सामोरं जावं एवढंच फक्त आमचं म्हणणं आहे का हे काही प्रश्न थांबणार नाही मला असं वाटतं मी दोन हजार सतराला पण दिसलो होतो प्रश्न प्रश्न एक ते असेल किंवा नसेल तो विषय नाही घे प्रश्न असा आहे की या सगळ्यामध्ये गोष्ट लक्षात घ्या आता निवडणूक होणार कशी होणार हे महत्वाचं आहे कोणा बरोबर होणार हा आताचा विषयच नाही आणि ही तुमच्या जर लक्षात असेल कदाचित त्या पत्रकार परिषदेला जर समजा तुम्ही असाल तर दोन हजार सतराला पण मी हेच बोललो होतो तेव्हा पण होती तेव्हा पण होती त्या तेव्हा पण होतं खरं तर याच्यामध्ये त्यावेळेला अजित पवार पण होते त्यावेळेला पाहिजे होतं असं आणि त्यावर ते तावा तावाने बोलत पण होते ते सांगत पण होते त्या सगळ्या गोष्टी असं धन्यवाद